बऱ्याच वर्षानंतर मला आज देवगडमध्ये येण्याची संधी मिळाली ज्यावेळी मला ही संधी मिळाली त्यावेळी जुन्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार असताना नंतर बांधकाम मंत्री असताना पक्षाचा अध्यक्ष महाराष्ट्राचा असताना अनेक वेळा अनेक प्रसंगात या गावामध्ये येण्याची संधी मला मिळाली मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्याला सुरुवात केली तेव्हापासून कोकण भागातून विशेषतः ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निस्पृह निस्वार्थी भावनेतून समाजाची सेवा केली त्या कार्यकर्त्यांची मालिका मोठी आहे डॉक्टर तात्या नातू होते आप्पासाहेब गोकटे होते शिवाजीराव गोताड होते त्याचबरोबर विशेषतः अनेक असे आमदार होते की ज्यांनी त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कार्य वाढवलं विशेषतः एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ज्यावेळी आणीबाणी लागली त्यावेळी अनेक लोकांची रवानगी तुरुंगात झाली पण त्या काळामध्ये अटक झाली होती मेंटेनन्स ऑफ इंटरनल सेक्युरिटी ऍक्ट मिसा हा शब्द त्यावेळी अतिशय लोकप्रिय होता आणि त्या काळामध्ये या सर्व कार्यकर्त्यांची जेलमध्ये रवानगी झाली एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंचवीस डिसेंबरपासून आणीबाणी सुरू झाली आणि त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या माझी आठवण जर बरोबर असेल तर त्या काळामध्ये बहुतेक रत्नागिरीवरून बापूसाहेब परुळेकर बरोबर खासदार त्यावेळी निवडून आले कुसुमताय अभ्यंकर त्यावेळी होत्या आणि विशेषतः त्या सर्व काळामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक ताकद नसताना केवळ जनता काय चमत्कार करू शकते याचं उदाहरण बघायला मिळालं आणि जनता पार्टीचे यावेळी मोठा विजय झाला देशाच्या राजकारणामध्ये कोकणाचं खूप मोठं योगदान आहे चिंतामणराव देशमुख असतील मधुदंडवते असतील बॅरिस्टर नाथपे असतील ज्यांनी खऱ्या अर्थाने हा देशात संसदीय लोकशाही गाजवली अशात अनेक थोर सुपुत्रांचा जन्म कोकणात झाला लोकमान्य टिळक स्वातंत्र्यवीर सावरकर बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींचा संबंध जीवनातला अनेक सुरुवातीचा काळ कोकणात गेला आणि त्यामुळे कोकणामध्येही एक वेगळ्या प्रकारचं एक संस्कृती आणि इतिहास कोकणाचा राहिला आहे आणि या सगळ्या इतिहासामध्ये विशेषतः मधुदंडवते ज्यावेळी मंत्री होते रेल्वे मंत्री होते त्यावेळी कोकणाकरता रेल्वे कोकण रेल्वे हा विषय त्यावेळी अतिशय महत्वाचा होता रेल्वे करता लोकांनी मोठा संघर्ष केला रेल्वेने बॉन्ड काढले तेव्हा लोकांनी त्या बौन करता पैसे दिले आणि खऱ्या अर्थाने कोकण रेल्वेचं स्वप्न कोकणवासी जनतेचं पूर्ण झालं पण त्या काळामध्ये मी बांधकाम मंत्री असताना आपा मला अनेक वेळा अनेक पूल मागायचे मला आठवतं त्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते नारायणराव राणे मुख्यमंत्री होते मी आठवण करून आलो त्यावेळी सागरी महामार्ग हा विशेषतः अलिबागवरून सुरू होणारा ज्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे त्यावर अनेक पूल बांधायचे होते माझ्या काळामध्ये बावीस पुलापैकी अठरा पूल बांधून पूर्ण झाले पण अलिबागला जोडणारा रेवस करंजा हा पूल त्या काळामध्ये राहिला मला वाटतं आता तोही झाला ना झाला पूर्ण काम चालू आहे आणि मुळे एकंदरीत कोकणामध्ये दळणवळणाच्या दृष्टी रस्त्याची मोठी अडचण होती आप्पा अनेक वेळा माझ्याकडे यायचे त्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदी महाराष्ट्रामध्ये मी बजेटमधून एक योजना सुरू केली ती साको साको बरोबर शब्द मला कळलंच नाही मी गमतीने म्हणलंय कासव आहे की साकव आहे मग त्यावेळी मला आप्पांनी समजून सांगितलं की याचं महत्व कसं आहे आणि त्या काळामध्ये मी पावणे तीनशे साको एकदम मंजूर केले माझ्या लक्षात आलं की कोकणातल्या जनतेच्या जीवनमरणाशी याचा संबंध आहे आपल्या काळामध्ये आप्पा जेव्हा जेव्हा माझ्याकडे आले त्या त्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असतील कोकणातले असतील रस्त्यांचे प्रश्न घेऊन आले आपच्या म्हणणा का तर मी अनेक पूल मंजूर केले अनेक रस्ते मंजूर केले कोकणामध्ये दोन विशिष्ट आहे तुमची माफी मागून तुम्हाला सांगतो एक एकर जमिनीमध्ये तेरा हिस्सेदार आणि तेरा एकमेकाशी जमत नाही आणि त्यामुळे जमीन कशी अॅक्वयर करायची हे मोठं चॅलेंज आहे मी दोष देत नाही पण अजूनही मुंबई गोव्यामध्ये अनेक ठिकाणी जमिनीचा ताबा घेताना अडचणी आहे आणि या लोकांना न दुखवता त्यांना योग्य मोबदला देऊन जमीन मिळवणं हे कठीण काम आहे पण या सगळ्या सहकार्य त्यावेळी मिळायचं या भागामध्ये त्या काळामध्ये अनेक पूल आणि रस्ते बांधून पूर्ण केले त्यानंतर तात्यांनी पण या भागाच्या विकासाकरता काम केलं या दोघांची एक विशेषता होती तात्या चांगले डॉक्टर होते आणि आप्पा चांगले शेतकरी होते विशेषतः आपलं देवगड म्हणजे मी काल परवा तीन दिवसापूर्वी मी लखनौमध्ये होतो कानपूरला उतरलो आणि कानपूरच्या खासदार अवस्थी म्हणून आणि भोले म्हणून कानपूर ग्रामीणचे खासदार दोघे माझ्यावर हेलिकॉप्टर मध्ये बसले आणि अवस्थिनने मला म्हणला आपका बेटा क्या करता है बोले व आम का बिजनेस करता का आम ऐसा है मला खूप वर्णन सांगितलं आणि तो आंबा महोत्सव करतो हे म्हणलं तुम्हारे आंबे मे दम नाही आहे बोले क्यो तू दिखने बहुत बडा दिखता है म्हणलं पर सही आंबा अगर कोई होगा तो हमारे कोकण का हापूस का आंबा है आणि देवगड हे आपूसच्या आंब्याचं खऱ्या अर्थाने माहेरघर राजधानी इथला अतिशय चांगल्या प्रकारचा आंबा आणि त्या काळामध्ये सातत्याने आपल्या शेतकऱ्यांना आंब्याकरता चांगला भाव कसा मिळावा त्यांचं उत्पन्न कसं वाढावं या दृष्टीने आंबांनी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं संघटन उभं केलं हा आंबा निर्यात करण्याची त्यांनी प्रयत्न केला भारतातल्या मार्केटमध्ये आंबा पोहोचवला आणि शेतकऱ्यांना त्यांनी दोन पैसे जास्त मिळवून देण्याचं काम आपल्या जीवनात केलं दुसरीकडे रस्ते पूल बांधण्याकरता त्यांनी कष्ट घेतले या सगळ्यांच्या मागे एक भावना होती की माझं गाव समृद्ध संपन्न कसं झालं पाहिजे माझ्या गावातल्या तरुण मुलांच्या हाताला काम कसं मिळालं पाहिजे माझ्या गावामधल्या जनतेला सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये प्यायला पाणी आणि गावात उत्तम रस्ते कसे असले पाहिजे याचा ध्यास त्यांच्या मनामध्ये होता आज राजकारण जे आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे मी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवतो की पॉलिटिक्स इज अ इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशो इकॉनॉमिक रिफॉर्म सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं राजकारण हे प्रमुख अंग आहे आणि ते जर प्रमुख अंग असेल तर राजकारणाची व्याख्या मुख्य विचार आमचे असू शकतात पण विचारामध्ये भिन्नता असेल पण मनभेद होता कामा नये हे बिहारी वाजपेयींचं प्रसिद्ध वाक्य आहे पण खऱ्या अर्थाने राजकारण म्हणजे केवळ सत्ताकारण नाही आहे तर राजकारण आहे समाजकारण आहे राष्ट्रकारण आहे आणि विकास कारण आहे गरिबांचे अश्रू पुसणं शेतकरी शेतमजुरांचे अश्रू पुसणं गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण करणं गावामध्ये उत्तम शाळा असली पाहिजे गावामध्ये उत्तम रस्ते असले पाहिजे गावातल्या गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थाने प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे आणि यामध्ये विचार करत असताना जात पंत धर्म आणि भाषेच्या वरती उठून विचार केला पाहिजे मानवतेच्या आधारावर काम केलं पाहिजे मी परवा जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये होतो तेव्हा भाषणात बोलता होता मी म्हणालो की भगवान श्रीकृष्ण यादव होते पण भगवान श्रीकृष्णाने आपल्या नावाच्या मागे कधी यादव नाही लावला प्रभू रामचंद्र ठाकूर होते पण त्यांनी ठाकूर प्रभूसिंग रामसिंग हे नाव नाही लावलं परशुराम ब्राह्मण होते पण पर त्यांनी परशुराम शर्मा हे नाव नाही लावलं म्हणजे त्यांनी लावलं नाही ते तुम्ही कशाला लावता माणूस हा जातीनी मोठा नाही आहे माणूस हा गुणांनी मोठा आहे आणि या समाजातली छुआछूत अस्पृश्यता जातीयता समूळ नष्ट करून मानवतेच्या आधारावर आपण समाजाचा विकास केला पाहिजे ही विचारधारा आपल्या मनामध्ये ठेवून संपूर्ण जीवनात त्यांची चाल चलन व्यवहार आणि चरित्र तसंच होतं आणि म्हणून कधी त्यांनी जातीभेद नाही केला सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी न्यायाची भूमिका ठेवली ही जास्त महत्वाची आहे जात पंथ धर्म भाषा संप्रदाय पार्टी वरती उठून जे योग्य असेल जे कायदेशीर असेल ते काम सगळ्यांचं झालं पाहिजे अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि तशाच प्रकारे त्यांनी व्यवहार केला खरं म्हणजे आपल्या समाजामध्ये ज्ञान विज्ञान तंत्रविज्ञान इनोव्हेशन एंटरप्रिनरशिप सायन्स टेक्नॉलॉजी रिसर्च स्किल याचा विकास होतो आहे विज्ञानामुळे समाज बदलत चाललेला आहे अंधश्रद्धा असता कामाने पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोन शब्दात फरक आहे एक दोन महिन्यापूर्वी मी आणि माझी पत्नी बौद्ध गहेमध्ये गेलो होतो आणि मला एक चांगली संधी मिळाली की भगवान गौतम बुद्धांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं ज्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं ज्या ठिकाणी त्यांचं निधन होतं ही सगळी बिहार आणि उत्तर प्रदेश जेवढी गावं होती त्या सगळ्या गावांना मी बावीस हजार कोटी रुपये खर्च करून एक बुद्ध सर्किट नावाची योजना बांधली मी रस्ते बांधले आणि मी ते विसरून गेलो आता मला एवढे रस्ते आहे की लक्षात कसं काय ठेवणार आणि मला असं वाटतं की आपण आपल्या तोंडाने सांगूही नाही लोक लक्षात ठेवतात त्यावेळी मी ज्यावेळी माझी पत्नी आणि मी बौद्ध गयामध्ये गेलो आणि छोटंसं मंदिर होतं तिथे तिथे भगवान गौतम बुद्धांचं दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यानंतर त्या ठिकाणी बोधीवृक्षाच्या खाली मी उभा असताना कधी नव्हत त्या झाडावरचं एक पान खाली नि पडलं आणि असं हलत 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 माझ्या खांद्याला लागलं आणि खांद्याला लागून माझ्या पत्नीच्या खांद्यावर पडलं तर सगळे बौद्ध बेक्कू म्हणाले मला की बघा तुम्ही चांगलं काम केलं म्हणून भगवान गौतम बुद्धांनी तुम्हाला आशीर्वाद दिला तर मी त्यांना म्हटलं की मला कल्पना नव्हती पण हा जर आशीर्वाद असेल तर माझ्याकरता हा परमभाग्याचा क्षण आहे आणि त्यानंतर ज्यावेळी जगातले बौद्ध धर्माचे सगळे भिक्खू हाँगकाँग चीन मलेशिया श्रीलंका सिंगापूर थायलंड इंडोनेशिया मलेशिया जवळपास दीड हजारापेक्षा जास्त बौद्ध भिक्खू एकत्रित होते भारतातले दोन तीनशे असतील त्यावेळी त्यांच्यासमोर कार्यक्रम झाला मी इंग्लिशमध्ये भाषण दिलं आणि त्या सगळ्यांनी नंतर भगवान गौतम बुद्धांचं नामस्मरण करत मला आशीर्वाद दिले मला सगळ्यात मोठा आनंद झाला कारण आपण कामं अनेक करतो ती कामं करत असताना आपल्यामागे कुठल्याही प्रकारची भावना नसते स्वार्थ नसतो पण ज्यावेळी लोकांचा आशीर्वाद मिळतो त्यावेळी आपला आनंद द्विगुणित होतो आपल्या जीवनामध्ये हेच होतं त्यांनी कधी आपले बोर नाही लावले आपले कटआउट नाही लावले त्या कामाचं श्रेय घेण्याकरता कुठला प्रयत्न नाही केला अतिशय निष्फ निस्वार्थी भावनेनी मनसा सततम स्मरणीयम वचसा सततं वदनीयं लोकहितम मम करणीयम मी नेहमी लोकांचं हित करत राहील आणि तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे जो दलित आहे पीडित आहे शोषित आहे ज्याला राहायला घर नाही आहे ज्याचा खायला अन्न नाही आहे ज्याच्या शरीरावर कपडा नाही आहे त्या दरिद्र राहण्याचं जीवन जे आहे हे सुसह्य व्हावं याकरता मी प्रयत्न करेन असा संकल्प दीनदयाल उपाध्यायांनी त्यांच्या सामाजिक आर्थिक चिंतनामध्ये अंत्योदयाच्या रूपाने आपल्याला दिला आणि या चिंतनाप्रमाणे आपली वागणूक आणि व्यवहार करणारा संघाचा उत्तम स्वयंसेवक भारतीय जनता पार्टीचा उत्तम कार्यकर्ता आणि एक प्रभावी आमदार म्हणून हे सगळे गुण ज्या व्यक्तीत बघता येतील त्या व्यक्तीचं नाव आहे आप्पा गोगटे आप्पा कधी कोणाला नाराज होत नव्हते मला भाषण द्या मी अध्यक्ष होतो तिकीट वाटपाचा कार्यक्रम होता आपण म्हणलं आपा तिकीट कोणाला द्यायचं कोणालाही द्या ज्याला द्याल त्याला मी निवडून आणेन म्हणजे तिकीट मागायलाही आपा तयार नव्हते एवढ्या आपल्या कामाबद्दल आपल्या पक्षाबद्दल आपल्या विचाराबद्दल सामान्य जनतेबद्दल मनामध्ये पूर्ण कळवळा असलेला एक संवेदनशील सामाजिक राजकीय कार्यकर्ता हे त्यांचं वैशिष्ट्य होतं मी आज या ठिकाणी आलो खरं आता मला खरंच वेळ नाही मी आज रात्री स्पेनला जाणार आहे विदेशात आहे काल मी प्रयागराजला गंगास्नान करायला गेलो आज रात्री तिकडनं आलो आणि आता देशभरात प्रवास असतानाही पण मी जवळपास महाराष्ट्रात येणं माझं शक्य होत नाही एखाद दीड महिन्यात एखाद्या वेळी मुंबईला चुकून येतो आणि त्यामुळे जेव्हा मला माझ्या ऑफिसने सांगितलं की मला अप्पा गोप्ट्यांच्या जन्मशताब्दीच्या समारोपाचा कार्यक्रम आहे मी त्याला फक्त एवढंच सांगितलं काही झालं तर या कार्यक्रमाला मला जायचं आहे ती तारीख कुठल्याही परिस्थिती रिझर्व कर त्यामुळे साहेब ते शक्य नाही होणार तुम्हाला कोल्हापूरला आलं ते शक्य कसं होतं ते तू पाहावं कारण मी याकरता आलो की आज भारतीय जनता पार्टीला जे वैभव मिळालं आमच्यासारख्या का कार्यकर्त्यांना जो मान सन्मान मिळाला आम्ही मंत्री झालो हे आमचं श्रेय नाही आहे हे श्रेय खऱ्या अर्थाने असेल तर अप्पांसारख्या किंवा अप्पांच्या बरोबर काका होते काका त्यावेळी फार वाद घालवायचे त्यांना समजून सांगणं मोठं कठीण होतं आपला मुद्दा नाही सोडायचे ते पण ते कट्टर निस्पृह कार्यकर्ते होते अशा हजारो लाखो कार्यकर्त्यांनी आपलं जीवनपणावर लावलं त्यांना मंत्रीपद मिळालं नाही खासदार की मिळाली नाही आमदार की मिळाले नाही महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं नाही मानसेवा दंडाधिकारी पदही मिळालं नाही मला नाही वाटत काकांना काही मिळालं असेल पण तरी पण रात्र दिवस आपल्या पक्षाकरता आपल्या विचारा करता आपला झेंडा खांद्यावर घेऊन हे लोक चालत राहिले त्या हजारो कार्यकर्त्यांच्या तपस्येतून आणि बलिदानातून मिळालेलं राज हे राज्य आहे हे आमचं श्रेय नाही आहे हे आणि काकांसारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या त्यागाचं तपस्येचं लक्ष हे खऱ्या अर्थाने श्रेय आहे